तालुक्यातील हरणबारी धरण आज चार ऑगस्ट रोजी दुपारी साडेतीन वाजता भरले. हरणबारी धरण पूर्ण क्षमतेने भरून दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी धरण ओसंडून वाहू लागले. गेल्या दोन चार दिवसापासून सतत संततधार पाऊस सुरू असल्याने आज हरणबारी धरण भरले आहे. यावर्षी मोसम खोरे जलसंवर्धन समिती गाळ काढण्याचे कार्य केल्याने धरण क्षमता वाढली आहे. यात आता धरणातून पाणी सांडव्यावरून व्हायला सुरुवात झाली आहे. गेल्या दोन चार दिवसाच्या धरण क्षेत्रातील पावसामुळे शेतकरी राजा सुखावला आहे. असाच पाऊस सुरू राहिल्यास मोसम नदी प्रवाहित होईल व धरणातून विसर्ग केला तर लवकरात लवकर पाणी मालेगाव येथील गिरणा धरणापर्यंत जाईल. मागील वर्षी भयंकर दुष्काळ पडल्याने बळीराजा चिंतेत होता. यावर्षीही पाऊस उशिरा आल्याने सर्व चिंतेत होते, पण आता धरण भरल्याने सर्व आनंदित आहेत. धरण क्षेत्रात माहिती देण्याचे सहकार्य गणेश साळवे, बापू भोये यांनी तालुक्यातील हरणबारी धरण चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता भरले. हरणबारी धरण पूर्ण क्षमतेने भरून दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी धरण ओसंडून वाहू लागले असल्याचे सांगितले.